न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार नागेशजी पाटोळे आहेत. हे आपणाला थोडक्यात त्यांचा परिचय व माहिती देतील. नमस्कार.
नमस्कार.
आपला थोडक्यात परिचय द्या.
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा सामाजिक सेलचा तालुका अध्यक्ष आहे. माझं गाव वहाली सौताडा गाणामध्ये येत आहे आणि मी भावी निवडणुकीत पंचायत समिती सौताडा गण येथून इच्छुक आहे.
आपण राजकीय क्षेत्रात किती दिवसापासून आहात?
मी सुमारे 7 ते 8 वर्षापासून आदरणीय पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आणि त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वातच 7 ते 8 वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि जवळजवळ 10 वर्षापासून राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे.
सध्या इलेक्शन काही दिवसात लागणार आहे, तरी तुम्हाला तुमच्या पक्षाने उमेदवारी संदर्भात काही माहिती वगैरे दिली आहे का?
अजून तरी आमच्या पक्षाने या ठिकाणी इच्छुकांच्या मुलाखती घेण्याचा एक एक कार्यक्रम ठेवला होता, परंतु त्या कार्यक्रमामध्ये पाटोदा तालुक्यातील सर्व इच्छुक त्या ठिकाणी आलेले होते. त्या इच्छुकाप्रमाणे सौताडा गणाची जी जागा आहे ती SCसाठी राखीव आहे आणि त्या SCच्या जागेवर मी SC समाजातून येत असल्यामुळं मी पण पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी इच्छुक आहे असं मी दाखवलं आहे. परंतु तुमची उमेदवारी फायनल आहे किंवा अजून तुम्हाला उमेदवारी दिली जाईल असं काही कोणता शब्द आम्हाला दिलेला गेला नाही.
जर तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली तर तुम्ही कशा प्रकारे प्लॅनिंग केली आहे?
आता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि महाविकास आघाडी जे आहे ते महाविकास आघाडी सध्या विरोधी बाकावर बसलेली आहे. त्याच्यामुळं समोर कोणताही उमेदवार आला तरी तो आमच्यापेक्षा पैशा पाण्याने आणि धनदांडगाच असणार आहे.
सौताडा पंचायत समिती गणामधील प्रमुख समस्या या आपण कशा प्रकारे सोडवा?
आता सौताडा गणामध्ये सध्या प्रमुख समस्या बऱ्याच आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी रस्त्याची प्रमुख समस्या आहे, शेतातील रस्ते असतील, पुन्हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा एक मोठा प्रश्न आहे. तसेच आमच्या गणात लाईटीचा पण एक मूलभूत प्रश्न सर्व जनतेला भेडसावत आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक वातावरण देखील त्या ठिकाणी आमच्या आठेगाव कुट्यामध्ये शैक्षणिक वातावरण देखील खूप कमी प्रमाणात आहे.
पक्ष तुम्हालाच उमेदवारी देईल काय, याबद्दल आपले काय मत?
पक्ष आता सध्या त्यांनी फक्त इच्छुकाचे नाव नोंदणी करून आणि त्या ठिकाणी इच्छुकाचे फॉर्म जमा करून घेतलेले आहेत. पक्ष मलाच उमेदवारी देईल असं मी म्हणू शकत नाही. आमच्या गणातून, आमच्या पक्षातून अजून बरेच या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत, परंतु सौताडा गणामध्ये पवार साहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता या नात्याने पक्ष मलाच उमेदवारी देईल असा मला विश्वास आहे.
जर तुम्हाला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर आपली पुढील भूमिका काय असेल?
शेवटी पवार साहेबांच्या पक्षाचा जो निर्णय राहील तो माझ्यासाठी अंतिम राहील. पक्षाने मला उमेदवारी दिली काय आणि नाही दिली काय, मला त्याचा कुठलाही फरक पडणार नाही. मला माझी उमेदवारी डावलून जरी दुसऱ्या कोणालाही त्या ठिकाणी उमेदवारी दिली तरी देखील मी प्रामाणिकपणे त्या पक्षाचं काम करेन.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली, जनतेने तुम्हाला मत देऊन निवडून आलं तर तुमचं विकासाचं विजन काय असेल?
विकासाचं विजन यदा कदाचित जर पक्षाने उमेदवारी देऊन जर मी पंचायत समितीमध्ये या ठिकाणी एक SCचा आणि दलित समाजाचं नेतृत्व करण्यासाठी जर मला पंचायत समितीमध्ये जनतेने आशीर्वाद देऊन लावलं तर त्या ठिकाणी मी जनतेचे घरकुलापासून ते वैयक्तिक विहीर असू द्या, सार्वजनिक रस्ते असू द्या, पुन्हा वाचनालय असू द्या आणि प्रत्येक जे काम जनता मला सुचवेल किंवा माझ्या माहितीस्तव की लाईटचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, जलसिंचन विहिरी, घरकुल हे सर्व प्रश्न सोडवण्याकरता आणि माझ्या गणातील जनतेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वैयक्तिक लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न मी करेन.
आपण ज्या समुदायातील येतात यासाठी आपण स्पेसिफिक काय कराल?
आता मूलभूत आणि स्पेशली म्हणलं, विशेषतः मी SC समाजातून येत असल्यामुळे आणि सौताडा गण देखील SC समाजासाठीच राखीव पडलेला आहे, त्यामुळेच मी त्या ठिकाणी इच्छुक म्हणून आहे. आणि SC समाजातील असल्यामुळं प्राधान्याने त्या ठिकाणी दलित आणि जे मागासवर्गीय समाज आहे ते मागासवर्गीय समाज शैक्षणिक क्षेत्रात आणि जर समाजाला जर मोठं करायचं असलं तर शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय मला कोणता त्या ठिकाणी दिसत नाही. त्या ठिकाणी शैक्षणिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न मी करेन.
धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक सेलचे तालुका अध्यक्ष नागेशजी पाटोळे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जनता दरबारला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.